मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील खमंग अशी भरली मिरची कशी बनवायची ते पाहूयात.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि इथे मला एक तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या चॅनलचं नाव जे आहे ते आता चेंज झालं आहे. तिथे पहिले रुद्रांश अँड मम्माज होतं, जिथे माझे आणि मुलांचे व्हिडिओज येत होते. आता माझं स्पेशली इझी कुकिंग म्हणून माझ्या चॅनलचं नाव राहील. त्यांच्या चॅनलचे जे नाव आहे ते मी काही दिवसांनी तुम्हाला शेअर करेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आजपासून माझ्या इझी कुकिंग यामध्ये माझं रेसिपीज येत जाणार, तर तुम्ही त्याला फॉलो करू शकता. चला तर मग आज आपण रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आज आहे काहीतरी चटपटीत असं, आणि रोज रोजच्या भाज्या खाऊन सगळेच कंटाळले असतील. तर आजची रेसिपी आहे भरली मिरची. पाहूया त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतील. तर साहित्य मी असं घेतलं आहे. इथे पहा मिरची घेतलेली आहे. ही मिरची जी आहे ही अशी मिरची आहे, ही तिखट नसते, तर तुम्ही या प्रकारे मिरची भेटली तर घ्याल. ही मिरची जास्त तिखट नसते. त्यानंतर कांदा, इथे सुकं खोबरं घेतलं आहे, त्याचा किस करून घेतलेला आहे. दोन चमचे हा सुका खोबऱ्याचा किस आहे, तीन चमचे दाण्याचा कूट आहे, तीन ते चार चमचे बेसन आहे, लसण अद्रकाची पेस्ट आणि कोथिंबीर. इथे लिंबू घेतला आहे मी अर्ध. एक चमचा जो आहे तो तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि चवीपुरतं मीठ. बघा, पहिले आपण ह्या मिरचीचे जे आहे याला आपण कट करून घेणार आहोत. या मिरचीला फक्त एक साईडनी थोडं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मसाला भरता येईल असं. हे बघा, आणि तुम्हाला जर वाटत असेल तर यामधल्या बिया पण तुम्ही काढून घेऊ शकता. याला थोडंसं कट करायचं, यामध्ये कट करून यातल्या बिया अशा थोड्याशा काढून घ्यायच्या. नाही काढल्या तरी चालते, कारण ही मिरची जी आहे ही फिक्कीच असते, जास्त असं तिखट नसते. याला सगळ्याला मी काप करून घेते अशी. सगळ्याला काप केले की मग पुढची प्रोसेस पाहूया. इथे मी कढई तापायला ठेवली आहे. यामध्ये मी घालून घेते आधी बेसन. तर या बेसनाला आपल्याला छान मंद आचेवर थोडं भाजून घ्यायचं आहे.
इथे बघा इथे बघा बेसन छान परतून झालं आहे. याला मी काढून घेते. या कढईमध्ये मी घालून घेते तेल. बेसन थंड होईपर्यंत आपण इथे पुढची तयारी करून घेऊ. थोडं एक दीड चमचा असं तेल घातलंय. तेल तापलंय, यामध्ये घालते थोडं जिरं, त्यानंतर लसूण अद्रकाची पेस्ट, कांदा, याला छान थोडं परतवून घ्यायचं. मध्ये टाकून घेते खोबरं. आपलं सुका खोबऱ्याचा जो किस होता तो घालून घेतलाय. तो मी दोन चमचे घेतला होता. यामध्ये घालूया आपण आता तिखट, मीठ आणि हळद. हे मी प्रमाण काढून ठेवलं होतं. यामध्ये घालून घेते दाण्याचा कूट. टाकूया आपण हे बेसन जे भाजून घेतलं होतं, याला छान मिक्स करायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाहीये. मिक्स झालं सगळं. यामध्ये घालून घेऊया थोडी कोथिंबीर. गॅस बंद करून देते मी. झालं, इथे आपलं जे सारण आहे ते तयार आहे. याला थोडं गार होऊ देऊ आपण. इथे बघा आता हे आपलं जे सारण बनवून ठेवलं होतं ते छान थंड झालंय. यामध्ये मी टाकून घेते थोडा लिंबाचा रस. या लिंबाचा रस घालून आता याला छान मिक्स करायचा आहे.
झटपट होते ही भाजी, काही वेळ लागत नाही याला. आपल्याकडे धान्याचा कूट, खोबऱ्याचा किस आणि बाकी सगळं तर घरगुतीच आहे, तिखट मीठ हे ते अवेलेबल असतंच. बस मिरची आणली की त्याला स्टफ करून घ्यायचं आहे सारण घालून. तर आता आपण या मिरचीमध्ये सारण भरून घेऊया. इथे हाताने छान भरल्या जाईल हे, चमच्यापेक्षा चमच्यानी भरलं तर कसं मिरची थोडी फुटायची भीती असते, त्यामुळे हे हातानेच तुम्ही छान असं भरून घ्या, जेणेकरून ती मिरची फुटणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या मिरची भरून घेऊया. इथे बघा, आपण ह्या सर्व मिरच्या स्टफ करून घेतलेल्या आहे छान. आता याला ना मी धाग्याने बांधून घेते, जेणेकरून ते मसाला बाहेर निघणार नाही. इथे मी याला थोडं बांधून घेते, नाहीतर मग ते कसं मसाला सगळा बाहेर निघाला की मग ते जळून जाते, आपलं भाजी जी आहे ती जळून जाते. छान याला पॅक करून घ्यायचं असं. या प्रकारे मी सगळ्या मिरचींना असं धाग्याने बांधून घेते. बघू शकता तुम्ही, आपल्या सगळ्या मिरच्यांना मी हे धाग्याने बांधून घेतलेलं आहे. सर्व मिरच्यांनी धाग्यांनी बांधून घेतलेलं आहे मी, जेणेकरून त्यातलं स्टफिंग बाहेर निघणार नाही. आता याला आपण फ्राय करून घेऊया. ते कढईमध्ये तेल घालून घेते आणि एक एक मिरची यामध्ये ठेवून द्यायची अशी.
आता याला मंद आचेवर छान हळूहळू हळूहळू भाजून घ्यायचं आहे. थोडं परतवत राहायचं आहे. यावर ठेवूया आपण झाकण. थोडं थोड्या वेळाने याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे हा पूर्ण चारही बाजूनी छान शिजला गेला पाहिजे असा. याला परत एकदा आपण पलटवून घेऊया. बघा, हे असं धाग्याने बांधलं ना की एकदम यातलं स्टफिंग असं भरपूर असं निघत नाही, नाहीतर मग ते कसं एवढं पण स्टफिंग त्यातलं बाहेर पडतं. छान याला एकदा मी झाकण ठेवून देते. याला थोडा थोड्या वेळाने असं चेक करत राहायचं आणि परतवत राहायचं आहे. याच्या पूर्ण बाजू अशा शिजून गेल्या पाहिजे. बघा, इथे छानपैकी आपल्या मिरच्या शिजतायत. याला फक्त याला एकच काय शिजून झाल्या आहे, याला आपण काढून घेऊया. इथे बघा आपल्या मिरच्या रेडी आहे. उरलेलं जे खालचं मसाला तेल असते ते यावर घालून घ्यायचं आणि आपला स्टफ मिरची किंवा भरली मिरची रेडी. इथे मिरच्या आपल्या रेडी झाल्या आहे. इथे याला आपण स्टफ मिरची म्हणू शकता किंवा भरलेली मिरची इथे रेडी झाली आहे. फक्त खातानी जो धागा आहे तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर खायचा, नाही तर मग तो तोंडात येईल. इथे आपली भरली मिरची तर रेडी आहे. आणि तुम्ही अशाच निरनिराळ्या रेसिपीसाठी पाहत राहा माझं चॅनल, ज्याचं नाव मी चेंज केलं आहे आणि झालं आहे इझी कुकिंग. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढे नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्टे ट्यून.